सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला बघूया.
दिनांक 8 जुलै 2024 रोजी इंदिरानगर पाथर्डी फाटा परिसरातील ज्येष्ठ नागरिक संघातील अध्यक्ष व सदस्यांना मान्य दिनकर अण्णा पाटील यांच्या हस्ते सुदर्शन लॉन येथे दीप प्रज्वलित करून विविध ज्येष्ठ नागरिक संघांना दिनकर अण्णा पाटील यांच्या हस्ते प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य व अध्यक्ष रमेश नागरे, बाळासाहेब केंगे, वासुदेव पांडे, विजय भावे, डॉक्टर MD. Pawar, Ashok Patil, Gulabrao Chaudhari, Vishwanath Pawar, Devidas Sahane, Ranjan Shah, पांडवनगरीतील ज्येष्ठ नागरिक शरद पाटील सह हजारोच्या संख्येने ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी जमील रंगरेज, नाशिक.
बघा समोर.
लाईफ मॉर्निंग ग्रुप परिवाराचा आजच्या या सत्कार समारंभाचे हा सुंदर सोहळा आणि आपण आपली टाळ्यांची साथ जोरदार द्यायची आहे.
बघा समोर.
आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. दीर्घ आयुष्य सन्मान चिन्ह देण्यात आला आणि तुम्ही बघ.
बघा, पैसा हा भाग वेगळा. सुंदर अशी बासरी वादन केलेलं आहे ते बच्चाव सर.
नागरिकांना, घरच्यांना पण सांगा.
नाही, म्हणून
ते या वेळेस दिनकर पाटलांना
म्हणून दोन केले घरचन मग.
आहे. अनेक व्याख्यानाचे कार्यक्रम, गायनाचे कार्यक्रम ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या वतीने ते घेत असतात.
ज्येष्ठांचं दर्शन घेण्याचं, भेटण्याचं भाग्य मला लाभतं आणि ते पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये. नका देऊ, मी उभा राहणार आहे आणि ते मतदान तुम्ही मला निवडून आणायचे. एक टाइम माझ्यासारख्या अध्यात्माचं काम करणाऱ्या माणसाला निवडून द्या. तुम्ही अनेक वेळा अनेकांना निवडून दिलं. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये अजून फार एक मोठं काम मला करायचं आहे. मुलांसाठी शिक्षणाचं ITची फार गरज आहे आणि जे औद्योगिक क्षेत्र आहे, अंबड आणि सातपूर इंडस्ट्रीज, अहो रस्ते खेळण्या हे तर कोणी देत राहतं. या आमच्या ताईंनी अनेक कामं केले या मतदार त्यांच्या प्रभागामध्ये, हे कोणीही करतं. पण जी इंडस्ट्री आहे ना सातपूर अंबड, इथं कंपन्या नवीन आणणं, ज्या बंद कंपन्या त्या चालू करणं, मुलांना नोकरी देणं हे फार महत्त्वाची आजची बाब आहे. हे काम मी करणार आहे. मला ते काम करायचं आहे खरं, कारण मग आमच्या जमिनी गेलेल्या आहे या इंडस्ट्रीजमध्ये. आम्ही प्रॉपर माणसं आहोत. आमच्या जमिनी गेल्या, आम्हाला माहिती आहे आज इथली परिस्थिती काय आहे. आज जी आपण म्हणतो ना गुन्हेगारी का वाढते, गुन्हेगारी वाढण्याला कारण आहे मुलांना जर नोकऱ्याच नाही आहे तर मुलं मग त्या गुन्हेगारीकडे वळतात. त्यांना जर नोकरी, म्हणून याच्यासाठी मला निवडून द्या. मला चांगलं काम करायचं आहे आणि एक आदर्श असा आमदार मी महाराष्ट्रातला असेल याची नोंद घ्या. म्हणून तुम्ही अनेक वेळा अनेकांना मतदान केलं, अनेकांना केलं तुम्ही, पण त्याचं काय झालं तुम्ही याचा विचार करा. आणि काय इंडस्ट्रीसाठी कोणी काय केलं मला उदाहरण द्या फक्त. येऊन आता फक्त भाषणं करतील सगळी मंडळी, सगळे सांगतील. तुम्ही आता मला फक्त सगळ्यांनी मदत, आता त्या दिवशी एवढ्याच प्रमाणामध्ये माझ्या भगिनी माता होत्या, परवा जो कार्यक्रम झाला त्यांनी एवढंच सांगितलं, अण्णा आम्ही तुम्हाला मतदान करणार आणि निवडून आणणार. प्रत्येक 80 मला वाटतं 80 मंडळं आले ते त्या दिवशी, महिलांचे 80 मंडळं होते. आणि सगळ्यांनी शब्द दिला की अण्णा आम्ही तुम्हाला यावेळेस आमदार करणार. आम्ही अनेकांना मतदान केलं, आम्ही आमच्या घरच्यांना सांगू, नातेवाईकांना. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही आपल्या नातेवाईक मित्रपरिवाराला पण सांगा, व्हायचं नाही असं ठरवलेलं. तुम्ही म्हणशील का बरं, तर मी आता 65 वर्षाचा झालोय, 70व्या वर्षी मी निवडणूक नाही लढवणार. म्हणून मी ठरवलंय आता की नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ लढवायचे.
सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.